परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांनी अझरबैजानला खडसावलंय. अझरबैजाननं दहशतवाद विरोधात भारताची बाजू न घेतल्यानं संताप व्यक्त करण्यात आलाय. बॉयकॉट अझरबैजान हॅशटॅग वापरत निषेध करण्यात आलाय. अझरबैजानमध्ये भारतीय पर्यटकांचा तिसरा सर्वात मोठा गट आहे. परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांनी Azerbaijan Institute for Democracy and Human राईट्सचे अध्यक्ष अहमद यांना खडसावलंय. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी चंद्रकांत शिंदे यांच्याकडून. चंद्रकांत सर, ज्या पद्धतीनं आपण पाहतोय परराष्ट्र मंत्री एस जयशंकर हे सध्या अधिकच ॲक्शन मोडवर असतानाच त्यांनी आता अझरबैजानला खडसावलंय, काय नेमकं प्रकरण?
आपण जर बघितलं तर अझरबैजानने पाकिस्तानला थेट सपोर्ट केलेला आहे आणि दुसरीकडे भारत भारत आणि पाकिस्तानमध्ये जे काही झालं तर त्याच्या त्या प्रकरणामध्ये अझरबैजानने पाकिस्तानचा पाठिंबा घेतला आहे आणि याला तिकडचे एक नॅशनल हेड आहेत तर त्यांनी एक एक्सवरती पोस्ट केले. त्या पोस्टमध्ये त्यांनी म्हटलं की भारताने आम्हाला धमकी देऊ नये. त्या धमकीचं पार्श्वभूमी अशी आहे की भारतातील काही पर्यटक कंपन्यांनी अझरबैजानला पर्यटकांना नेणार नाही किंवा अझरबैजानवर आम्ही बंदी घालू असं असं ते सांगितलं. त्याच्यावरती त्यांनी ती पोस्ट केलेली आहे. तर त्या पोस्टमध्ये त्यांनी म्हटलं की भारताने आम्हाला धमकी देऊ नये, तुमच्या पर्यटकांवरती आम्ही काही राहत नाहीये, दुसऱ्या देशातले पर्यटक आमच्याकडे येतात, त्यामुळे व्यापारबंदी करण्याची धमकी देऊन अझरबैजानला तुम्ही वाकवू शकत नाही असं त्यांनी ती एक्सपोस्ट केली आहे. तर त्याच्यावरती एस जयशंकर यांनी सांगितले की भारताचे जे पर्यटक आहेत ते त्या अझरबैजानमध्ये जगातील जेवढे पर्यटक येतात त्यात भारतीय पर्यटकांचा तिसरा क्रमांक लागतो. म्हणजे सगळ्यात मोठे पर्यटक भारतातून जातात आणि जवळजवळ चार हजार कोटींचा बिझनेस भारतीय पर्यटकांनी अझरबैजानला आतापर्यंत दिलेला आहे. आणि जर अझरबैजानवरती जर बंदी घातली तर अझरबैजानची अवस्था अत्यंत वाईट होईल हे एस जयशंकर यांनी त्याच्यामध्ये सांगितलं. आणि त्यांनी म्हटलं की त्यांनी भारताला सांगू नये काय करावं ते, त्यांनी व्यवस्थित वागावं आणि परत त्याच्यामध्ये बायकॉट अझरबैजान असं त्यांनी आपल्या एक्सपोस्ट एक्सपोस्टमध्ये मेन्शनही केलेलं आहे. अंकिता.
निश्चित निश्चित चंद्रकांत सर, धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.